नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शासनाच्या बऱ्याचशा काही योजना असतात, पण त्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. शासनाच्या योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचाव्या व त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना घेता यावा ह्या उद्देशाने शासन आपल्या दारी ह्या संकल्पनेचे आयोजन करण्यात आले असून कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी ह्या अंतर्गत शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा या उद्देशाने सर्वत्र शिबिर राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व कल्याण डोंबिवली महानगरपालिका ह्यांच्या माध्यमातून हा उपक्रम सर्वत्र राबवला जात आहे. आज देसलेपाडामध्ये हा उपक्रम व हे शिबिर राबवण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. वरद सिद्धिविनायक हॉल देसलेपाडा येथे आयोजित करण्यात आलेला शिबिर यशस्वीतेसाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते एकनाथ मामा पाटील, शिवसेना कल्याण ग्रामीण उपतालुका प्रमुख विकास वामन देसले, माजी सरपंच अनिल सीताराम म्हात्रे, उपविभाग प्रमुख नितीन नारायण माळी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, तसेच कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे लांडगे साहेब यांच्या तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या विद्यमाने आज आमच्या माध्यमातून यांच्या माध्यमातून आज आम्ही इथे शासन आपल्या दारी हा शिबिर लावत आहे. एका छताखाली सर्व शासनाच्या ज्या योजना आहेत त्या ज- जनतेपर्यंत कशा पोहोचतील यासाठी आम्ही हा शिबिर अ, लावण्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, अ, आधार कार्ड आधार कार्ड पुन्हा आयुष्यमान भारत, रेशनिंग कार्डच्या अशा अनेक विविध योजना, ज्या पंधरा सोळा योजना आहेत त्या शासनाच्या, आज या माध्यमातून आम्ही या तिथे लावत राहतो.
जय महाराष्ट्र. आज आम्ही आमच्या नांदिवली देसलेपाडा आणि संकेश्वर नगर एकशे बा तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा या तीन वॉर्डमध्ये शासन आपल्या दारी हा जनतेसाठी माननीय मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री आपले महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून सरकारी योजना अ, म लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही शिबिर भरवलेलं आहे. त्यासाठी आम्हाला आमचे लाडके खासदार अ, श्रीकांतजी शिंदे, गोपालजी लांडगे, अ, बंडू पाटील, अनिल म्हात्रे, विकास देसले, अ, नितीन अ, नितीन माली ह्या म- यांचा भरपूर सपोर्ट आहे. त्यांच्यामुळे सर्व हे झालेलं आहे. तसेच इथल्या नागरिकांनी भरपूर सारं प्रेम दिलेलं आहे आणि उत्स्फूर्त अ, प्रतिसाद या अ, शिबिराला भेटलेला आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.